सर, पी एम किसान सन्मान निधी शिबिराचे विक्रमगड येथे आयोजन केले आहे, काय सांगाल?
अ, नमस्कार, मी जगदीश प्रकाश लोंढे, तालुका कृषी अधिकारी विक्रमगड. अ, पण माननीय पंतप्रधान महोदय अ, यांची महत्त्वाकांक्षी योजना पी एम किसान योजना, याच्यामध्ये शेतकऱ्यास दर वर्षाला बारा हजार रुपये जमा होत असतात. पण आपल्या ग्रामीण भागामध्ये काही शेतकरी अ, काही तांत्रिक अडचणीमुळे अ, या लाभापासून वंचित राहतात. तर तालुका कृषी अधिकारी कार्यालय विक्रमगड याचा आजचा हा प्रयत्न आहे शिबिराच्या माध्यमातून की अ, ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत त्या शेतकऱ्यांना स्वतः सोडवणं कठीण जातं. त्याच्यामध्ये अ, त्यांची ई के वाय सी करणं बाकी असतं किंवा बँकेमध्ये एन पी सी I बाकी असते, लँड सीडिंग बाकी असते आणि इतरही बाकी तांत्रिक अडचणी असतात. अ, आज आम्ही हा प्रयत्न केलेला आहे की बुधवार पाच तारखेला अ, जे बाजाराचा दिवस असतो त्यावेळेस बहुतांश अ, शेतकरी असतात ते विक्रमगड अ, गावाला बाजार खरेदीसाठी येत असतात. तर याच्यामध्ये आपण त्यांना इथे बोलून अ, एकाच ठिकाणी संत रोहिदास अ, सभागृहामध्ये विक्रमगड तालुक्यातील अ, इथं एकत्रित बोलवलं आहे आणि कॅम्प स्वरूपामध्ये त्यांना ई के वाय सी जर अपूर्ण असेल तर ती ई के वाय सी पूर्ण करून देणे किंवा एन पी सी I बाकी असेल तर त्याच्यासाठी कागदपत्र स्वीकारणे आणि लँड सीडिंग बाकी असेल किंवा ॲग्रीस्टॅक असेल अ, याच्यासाठी आपण हे नोंदणीचं आयोजन केलेलं आहे. अ, याच्यामध्ये एक गोष्ट मी प्रकर्षाने सांगावं लागेल की आपल्या भागामध्ये अ, जे डिजिटलायझेशनमुळे अ, काही गोष्टी अ, मागास आपल्या आहेत, त्याच्यामध्ये मोबाईल क्रमांक नसल्यामुळे या काही गोष्टी अडचणी येत आहेत. याच्यामध्ये आपण अ, जर का त्यांच्याजवळ मोबाईल नसतो किंवा त्या आधार कार्डवर चुकीचं असतं तर आपण अ, इथे आधार कार्ड अपग्रेडेशनची सुद्धा सुविधा दिलेली असते. कारण की ज्यावेळेस आधार कार्डचं सुरुवात झालेली त्यावेळेस दुसरा कोणताही मोबाईल नंबर दिलेला असतो, सद्यस्थितीमध्ये कोणता ओ टी पी गेला तर दुसऱ्या नंबरवर जातो. तर आज आपण अ, माननीय तहसीलदार महोदय, माननीय बी डी ओ महोदय यांच्या मदतीने अ, इथे आपण अ, ज्याही डिपार्टमेंट आहेत, जसं जसं काय आधार कार्ड अपग्रेड करणं आहे किंवा कम्प्युटरच्या सी एस सी सेंटर आहेत यांच्या माध्यमातून हा आपण प्रयत्न करतो आहे. जवळपास अ, नऊ हजार तीनशे ला शेतकरी ह्या योजनेचा लाभ घेतात, पण बहुतांश शेतकरी अ, अजून या योजनेपासून वंचित आहे. आपला सर माझा किंवा कृषी विभागाचा सर्वांचा तालुका प्रशासनाचा प्रयत्न आहे की वनपट्टेधारक शेतकरी आहेत किंवा कातकरी समाजाचे प्रयत्न जे लाभार्थी आहेत त्यांना या योजनेमध्ये समाविष्ट करून त्यांना या योजनेचा लाभ शेवटपर्यंत आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद.
लाईन वाढत चालली, आम्ही पण लाईन.
घरी करू स्वतः ते आधार कार्ड.
यावर दाखवा ना.
आधार कार्डावर आहे तोच नंबर.
हां, तोच ना.
सर, शिबिराचे आयोजन केले आहे किस किसान सन्मान निधी संदर्भात, काय सांगाल तुम्ही?
हो. अं, जे काय प्रॉब्लेम आहेत आता शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांचे ई के वाय सी पेंडिंग दिसते, काही शेतकऱ्याचे
N P C I
N P C I seeding बाकी दिसते, त्याचं अपडेशन, आधार अपडेशन या बाबी या शिबिराच्या माध्यमातून पूर्ण करून शेतकऱ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न करतो. काही रिवोकचे पण केसेस आहेत. अगोदर लाभ मिळत होता शेतकऱ्यांना, पण त्यांचा लाभ बंद झालेला आहे. त्यांना पूर्ववत लाभ देण्यासाठी डॉक्युमेंटेशन करून आम्ही त्यांना पूर्ववत लाभ देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
एक मिनिट.
अडतीस सत्तेचाळीस हा कोणाकडे नंबर आहे? त्याचा तो मोबाईल नंबर पूर्ण मागवा. हा कसा मोबाईल नंबर तुम्ही इथे लिहून आणलेला आहे, तसा हा अडतीस सत्तेचाळीस ज्याचा आहे ना, त्याचा इथे मोबाईल नंबर मागा.
नमस्कार.
हजार रुपये.